रोहिले बुद्रुक येथील शिवारात निळ्या ध्वजाची विटंबनेबाबत मालेगाव कोर्टाने जामीन फेटाळला. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या रोहिले बुद्रुक शिवारात घडलेल्या निळ्या ध्वजाचे विटंबनेबाबत आरोपींवर नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली असून 2 आरोपी फरार असल्याचे समजते. त्यापैकी एक अटक केलेल्या आरोपींना मालेगाव येथील कोर्टासमोर दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी बुधवारी हजर केले असता त्यांचा जामीन नाकारण्यात आला आहे. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी मंगळवारी सायंकाळी जातेगाव येथील बौद्ध नागरिक रोहिले बुद्रुक शिवारातून 1 जानेवारीच्या शौर्य दिनानिमित्ताने भीमा कोरेगावला जात असताना जातीयवादी व्यक्तींनी निळा ध्वज फाडून विटंबना केली होती. त्या संदर्भात नांदगाव पोलिसांनी ताबडतोब दखल घेत आरोपींना अटक केली होती. त्यानंतर त्यांना नाशिक येथील सेंट्रल जेलमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली. दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी बुधवारी मालेगाव येथील कोर्टासमोर आरोपींना हजर केले असता त्यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घडलेल्या विटंबनाच्या बाबतीत एक ऑडिओ क्लिप हाती लागली आहे.
काय झालं कामगावचं मॅटर झालं का, मिटलं काय?
हा, मिटलं नाही अजून, जमानत नाही झाली त्यांना अजून. टाकेल नाशिकला नेल त्यांना.
सगळे सगळे नेले का?
सगळे नाही नेल.
हां.
दोन जण फरार आहे.
हं.
पाच, एक, दोन, दोन अन दोन, चार जण नेले, दोन फरार आहे.
10,000 गुन्हा दाखल आहे का?
हम्म.
अॅट्रॉसिटी ना?
हा, अॅट्रॉसिटी.
त्यांना जामीन होणारच नाही 3 महिने.
नाही नाही, ओराला जामीन.
नाही हो.
नाही ओराला अॅट्रॉसिटी सारखं काही नाही केलं तो. हे तुमच्याच पोरांनी फक्त चूक यांची होती एवढं होतं.
हं.
अॅट्रॉसिटीचा काही विषय नव्हता तिथं.
झेंडा फाडला आणि तोच विषय येतो ना.
नाही हो, झेंडा नाही फाडा.
नाही.
झेंडा बिटा काही फाडेल नाही.
हां.
त्यांचे फक्त बोलणे चालणेच झाले.
हां.
हा, पण ते जे पोर आहे का <clears throat> जाते गावचे, ते जरा डॅशिंग आहे.
हां. हां. हां.
अशी भानगड आहे.
ते काय आता ते कुस्त्या करणार पोर आहे ती.
हा, नाही नाही नाही, ते डॅशिंग आहे ते, म्हणजे ते ना मार्केटचं सभापती हाणला होता आत्ता माग, अजून महिना नाही समजा.
हा. हो का?
हा, पण मग त्यांना बी आणलं होतं, त्यांना म्हणा त्यांना सुपारी देऊन मग कांड केलं त्यांचं. पण मग ते म्हणजे त्यांना बी आणलं होतं, असे होते.
हो का? हा हा हा.
हा, ते होईन म्हणते अॅट्रॉसिटी नाही लागू होणार.
बस काय?
नाही काय ते एवढं काही ते हे नाहीच आहे, म्हणजे झेंडा बिंडा काही फाडेल नाही.
नाही झेंडा.
ते शिवाय का त्यांनाच मारेल त्यांना, ते फक्त आहे ना.
हां.
अहो ते त्या दिवशीच मिटत होतं, हे गेले नाही ते PSI ना लगेच सांगितलं त्यांना, जाऊन नेलं का PSI म्हणे तुम्ही या म्हणे, मागून लगेच लागलं असतं,
हां. हां.
मिटून घेऊ म्हणे. पण ते हे गेलेच नाही कोणी.
मग PSI न सकाळी 6:30 वाजे लोक त्यांची वाट पाहिली.
हे ये आत्रपणा केला ना हाताने.
हा, यांची चूक आहे. हे दारू मच्छ नादात आहे ना, गुरमीत गेले हे.
हा, गुरम्या कुठं नाही चालत ना.
हे याई ना चूक केली. हा,
गुरम्या कुठं नाही चालत ना.
नाही नाही नाही, कुठे नाही चालत. याय ना चूक करेल एवढं नक्की.
हा, आणि ते काय झालं, तुम्ही म्हणता ॲट्रॉसिटी सारखं काय नाही, पण मग ते विषय आज झाला, ते बातमी व्हायरल झाली ना झेंडा प्रकरण डायरेक्ट.
चूक यांचीच आहे. हा, मग बातमी व्हायरल झाली गनिमत, त्याच्यावर काही अजून वरतून लय दाब नाही.
कोणावर?
म्हणजे त्या मॅटरवर, प्रकरणावर वरतून जर दाब आला तर मग समजा इकडे तो काही तुमच्या लोकांना जर काही दंगली दुंगलीचं काही जर हे केलं, काही म्हणजे बिघडा वागडी झाली तर मग मग नाही सुटायची ते.
हा हा ना, मग मग मी तेच सांगू राहिलो ना.
नाही असं बाहेर पण मग वातावरण शांत आहे ना.
कारण की काल मला माहीत झालं होतं, काल ते सुहास अण्णा कांदे हात घालून राहिला म्हणे त्याच्यामध्ये.
हा हा.
मी म्हणलं हे बघा, अन्याय करून जर तुम्ही एक सहारा घेता काय उपयोग नाही, मग ते जो हात घाल त्याच्यावर पण गुन्हे दाखल झाले पाहिजे.
नाही नाही, अन्याय फिन्याय काही होईल नाही. त्यांना त्यांना तुम्हाला सांग का, दोन जणांना आणायला मी झालो, त्यांना मला फोन केलता.
हम्म. कोणला?
त्याच्यातले दोन जण, तर एक जण नेला धरून, एक नाही सापडला.
हा
म्हणजे मी घरी नेऊन सोडले आणि त्याच्यानंतर पोलीस आले ते.
हा. हो का?
हा, गावातून घरून उचलून नेले.
हो का?
हम्म.
नाही नाही नाही, माझं काय म्हणणं आहे आता भाऊ आपण,
मारेल तुम्हाला सांगतो.
हॅलो,
हा, बोला ना.
आपण हा बघा काय सगळे समान आहे, सगळ्याला जास्त जास्त अधिकार दिलेला आहे घटनेने.
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. ते नाही ना, ते दारूच्या याच्यामध्ये जातीवादाचं बोलले नाही, काहीच नाही बरं का.
हा.
फक्त त्यांचं काय झालं, ते एक शब्द बाकी सुरुवातीला गलती केली आहे ना.
हम्म.
त्यांच्या गाडीत चालू होते गाणे आणि हे त्यांना हे म्हणले मग ते बाबासाहेब गाणे बंद करा थोडं उग्रट भाषेत, कारण हे गेलंच जरा, यांना चांगलंच झालं, चोपच बसला पाहिजे.
हा हा हा. नाही, बसलाच पाहिजे ना.
हा, तेच झालं, बाकीचं काही लई हे नव्हतं.
हा.
पण दुसऱ्याची हॅरेसमेंट झाली त्याच्यात माहिती का.
हम्म.
तो राजू थोरात तिकडे नसताना मार खावा लागला ना त्याला, त्याला लय मारलं ना
राज थोरातला?
मग
हा, हो का?
तो नव्हता तिथं, पण काय झालं, ह्या पोरानं फोन केला त्याला.
हा हा, मिटायला.
हा, मिटवायला, हा मिटवायला असं काय त्यांचं त्यांचं हे बोलणं झालं.
मिटायला म्हणा किंवा आम्हाला सपोर्ट म्हणा.
हा, तर ते गेला, पण तवर त्याही नाही ना, हे जेवढे होते एवढे इतकं हाणेल होतं, पण ते बेदम आणलं आणि त्याच्यात ते सगळे ना पळाले, जिकडे तिकडे पांगले बर का.
हा हा, कोणते बाकीचे? खामगावचे, खामगावचे का?
हा, हे जेवढे तिकडे जेवायला आले होते पहिले ते सगळे पांगले आणि मागून राजू थोरात त्यांचे दोन चार जण आहे का डायरेक्ट हॉटेलवर गेले ते.
हा
आता त्यांना काय माहिती होत नेमकं मॅटर काय तिथं.
हा हा हा
आणि हे सगळे जमाच होते जाते गाववाले.
हा.
ते जात नाही, त्यांनी गाडी उभी करीत नाही, त्यांना त्याच्या गाडीच्या काचा बिचा फोडून म्हणजे चांगलं हाणलं राजू थोरात.
अरे बापरे! म्हणजे त्याने परत पोर बोलले, त्याने बोल म्हणजे पोर बोल जातीगावचे पोर बोलले परत त्यांनी.
मग मग जाते गावची क्रुझर भरूनच होते ते.
हा.
हम्म.
नाही चालत भाऊ कुठं पण अगोदरपणा.
करूच नाही. माझं तर मत असं आहे, तुम्ही आपण स्वतः लाख काही असो, बरोबर आहे की नाही?
हा, करूच नाही. हा, बरोबर. तुम्ही काय आहे तुमच्या गावाच्या मर्यादित.
हा. नाही, इज्जतीत राहिलं माणसांच्या जास्त इज्जतीत राहिलं काहीच होत नसतं.
आता मला तुम्ही सांगा, एवढं नाव मोठं आहे, चांगलं आहे, खेडोपाडी प्रसिद्ध आहे माणूस, गेले की नाही चव?
मग हा, तो गेली तर मग
हं? गुन्हे दाखल झाले, आता काय त्याला अटक व्हावं लागणार लागणार, त्यात काही शंका नाही.
नाही नाही, गुन्हे दाखल झाले.
हा.
आता ते 5 जण परवापासून नाशिकला नेऊन टाकेले.
हा.
<laughs>
आता कैलासला काही घेणं नव्हतं ना, त्याचा धंदा चालू आहे ना मस्त, काय रिकामे काम करायचे.
त्यालाच किडा होता त्यांनाच, त्याच्याकडूनच झालं ते. फक्त ते दोघ जण आहे ना एकमेकावर हे करू राहिले.
म्हणजे थोडे आता का?
हा, कैलास आणि तो बारको आचार्याचा भाऊ,
हा हा.
तो योग्य
बारकू आचारी कोणता हो? हा तो.
चांगदेवचा जोडीदार, त्याचा लहान भाऊ.
हा हा हा. आणि त्यात एक तो काळे पण आहे, तो पण होता का त्याच्यामध्ये?
हा, तुम्हीच तरी काळे मग.
तो पण होता भांडणामध्ये?
हा, त्याला धरून नेले ना.
हो का? हो का?
हम्म.
त्याला काय गरज बरं, सांगा बरं.
हम्म. झालं काय तुम्हाला सांगू का?
हा.
भांडणं म्हणजे हे फक्त बोलले तेवढंच, भांडणं यांच्याकडून काहीच व्हायला नाही.
हा.
भांडणं डायरेक्ट एकतर्फी व्हायले डायरेक्ट, कारण ते का ते थोडे तिडके नव्हते रोहिले ते मिळून डायरेक्ट 20-25 होते.
कोणाकडून?
हे 2-4 काय आहे.
हा. हा.
हा, त्यांनी बरोबर काम केलं. अॅट्रॉसिटी नाही बी लागला, त्यांनी त्यांची पुरी करून गेली यांच्यावर. <laughs> हा, लय आणि यांना लय नाही.
हो का? नाही नाही, मला आहे ना, मला मला बॉलरून फोन आले, मला जातेगावून पण फोन आले मला. त्यानंतर मौजीरावला फोन केला.
हा
मौजीराव म्हणे, अरे भाऊ असं झालं म्हणे, यांचं काही चूक नव्हती म्हणे पोराची.
हा,
ते पोरांनी काय ते खामगावचे माणसं पेल होते म्हणे, जेवण करून उठले आणि त्यांच्या मध्ये यायचा टाईम आणि यांचा बाहेरचा टाईम एक झाला म्हणे.
हे त्यांचे त्याही नाही ना, ते मौजीरांच्या पोरासंग बिलावरून ना डोकं लावलं.
आणि
ते बिल जर लवकर दिलं गेलं असतं तर एका दिवस त्यांची त्यांची भेट बी नसती झाली.
कोण? हा हा हा, बरोबर आहे. म्हणजे तिकडे होणारच होतं त्यांच्यावालं.
हा, असं होतं ते. <laughs>
हा. तर मग ते म्हणे गाणे बंद करा म्हणे, बाबासाहेबाचे गाणे बंद करा असं तसं.
हा, पहिला शब्द आहे ना ते केला आणि नंतर हे लागले गाडीचे फुटून फिटून काढायला, मग भिडले ते डायरेक्ट आणायलाच काय ना.
हा. हा.
मग त्यांच्या गाडीतून पाणी टामी बिमी काय जे असन ते ऐकायच नाही केलं तुम्हाला सांगत.
हो. <laughs> नाही नाही, काय राहतं हे बाकी जाऊ द्या, पण हे जे मस्ताडे लोक मस्ताडे टेपरले पाहिजे, हे बाकी जाऊ द्या.
नाही नाही नाही, झालं याच्यात काय झालं तुम्हाला सांगू का, त्याच्यात ते एक गरीब पोरग, बिगर लग्नाचं पोरग जायले ना, त्या तुम्ही त्याला पाहिल बी नसन एखाद्या वेळेस.
कोणतो? काय नाव त्याचं?
त्याचं वालं नाव भैया म्हणते त्याला.
लग्न बी नाही त्या पोराचं होईल.
त्याचा फोटो आहे का?
येड वावर त्याचं आलं हे आपल्या शेड आहे का हनुमा बाबाच्या मंदिराच्या पाठीमागं, ते कोण त्याचंच वावर आहे.
हा हा. हो का?
त्या पोराचं घराचं काही काम चालू होतं वाटतं आणि त्याच्याकडून पार्टी होती त्या मिस्त्री म्हणून म्हणून हे एवढं खांडगोळा करून नेलं होतं.
अच्छा अच्छा, म्हणजे तो काळे मिस्त्री त्या घराच्या कामाला होता बा थोडक्यात.
हा, असं होत ते.
<laughs>
ते पार्टी म्हणून जायला पार्टी होती त्या एकाकडून. हे बामटे एवढे एक जण हे खाणारे पिणारे हे लय सोपे नाही राहते, हे लय चालू राहते, इतके गांडगाल गोळा करीन ते.
हा हा हो हो. मोठे लोक हेच राहते, मोठे मोठ्याच कामाला राहत लोक.
हा, ते पोरग त्याच्यात सापडन रिकाम चोट.
हा बरोबर आहे. ते परत डाग लावून गेला ना त्याच्यात.
हम्म.
एक तर पोरी शॉर्टेज चालू आहे, परत असं म्हणलं.
बाप, हो, त्या पोराला बाप बी नाही.
अरे.
बाप बी नाही, आई पोरग दोघच आहे, बहिणीच लग्न व्हायले, भाऊबंदायचं त्यांचं जमत नाही.
हो का?
आता ते
अशात परत विरोधकाला भावाला होतो ना हसायला.
मग आणि एकटी बाई आता म्हणल्यावर तिचवालं एकटी, तिचवालं पोरग आणि तीच सगळं तिच्यावर, त्या बाईचा जीव काय म्हणत असं आज सांगा बरं. 3 दिवस झाले पोरग घरी नाही.
हो हो. बरोबर.
आणि त्याच्यात मग असंच कोणी म्हणतं 3 महिने सुटणार नाही, कोणी म्हणतं 6 महिने सुटणार नाही. ती बाई तिचवालं म्हणजे आता त्याचं काम झालं ना तिला.
हो हो हो.
हम्म. तसं केलं प्रोसिजर तिच्यावाल्या जावाया ना.
हा.
त्या पोराचं मेवना आलता म्हणे काल परवा.
असं कुठं तिकडं का?
हा, पण मग ते आता सुट्ट्या आल्या 2 दिवस, आता 2 दिवस काही होत नाही.
हा.
हम्म.
पण माझं काय म्हणणं आहे भाऊ, हे बघा तुम्ही, आपण आपल्या कशी घालू समोरच्याला आपल्या त्यांच्या घालून द्यायचे, आपण रिकामं काम करायचेच नाही, मत म्हणणं असं आहे.
ती चूक त्या पोर हा शहाण्या वाढवा काय सांग जायचंच नाही त्यांना बी, त्याची चूकच आहे.
हा जायचं नाही. काय राहतं माहिती आहे का, हे मोठे लोक काय करत्या, काय आपलं आली का पैसे भरून निघून जाते लोक.
नाही, तो बऱ्या भांडणात बी नव्हता बरं का.
कोण?
तो पोऱ्या बी काय झालं तुम्हाला मी सांगू का?
हम्म.
खरे हे 5 जण होते ना, 5-6 जण होते हे जेवायला.
हा
खरं काम 4च जणांकडून झालं.
हा हा. म्हणजे कायला एवढं चालू घोडा आहे कायले?
दैवाराचा आहे तो.
हा.
हा.
मग आता त्याच दुकानापुढे नेऊन डीजे वाजवला होता एक दिवस गाणे बाबासाहेबाचे.
<laughs>
हा? आता नाही म्हणणार तो काही.
आता काय म्हणून तो?
तो म्हणून एखादं गाणे एक्स्ट्रा वाजा म्हणशील आता.
नाही नाही, ते पहिली त्याच्यावर 300 आपलं काय ती हाफ मर्डरची केस होईल ना त्याच्यावर एक.
हो का? 3-7 का?
तर ते सासूरवाडीचं ते साली पळून गेलती ना, त्या मॅटर मध्ये त्यांना काहीतरी हानमार केली होती त्यांना ना, त्याच्यावरती हाफ मर्डरची तेव्हा पहिले 3 महिने मध्ये होते.
हा. तुम्ही काय म्हणा, पण ते खामगावचे लोक जास्त मस्त लंच करता बरं का पण.
खामगावचे हायच तसे माझ्याकडे लोक आहे ते.
हा, बाकीचं नाही, कारण की काय काही लोकांचं काय म्हणणं आहे की खामगाववाले ना, आता आमच्या गावात पण चार चालू आहे ना, हे खामगावचे लोक आहे ना, म्हणजे स्वतःला भारीच समजत म्हणे.
हम्म. हम्म.
हो.
हा, तेवढं आहे.
म्हणजे नाही चालता डुडू नाही चालत, तुम्ही गाव सोडून करा बाहेर डुडू, मग कळत तुम्हाला, आता तुम्हाला कळून गेले ना.
अजून मग ते मध्ये
बोल अजून.
पळून गेले, यालाच नाव विचारते.
यांनाच विचारा.
कोण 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 होतं? कोण झेंडा फाडायला कोण कोण होतं? झेंडा फाडायला कोण कोण होता?
झेंडा फाडला नाही, फोटो बिटो काढले गाडीतून. गाणे ना बंद.
लाईट चमकूर.
गाणे बंद करा म्हण तुम्ही.
हा, कोण कोण होतं झेंडा फाडायला?
नाही हो.
काय नाही हो?
इकडे इकडे बोला, कॅमेरा समोर बोला.
आम्ही ना इथं
कोण फाडा? कोण कोण तुम्ही? किती जण होते?
नाही, आमचा काही संबंध नाही, आम्ही इथं होतो.
किती जण होते तुम्ही?
तुम्ही कोण कोण होते तुमच्या संघ?
मी.
हा.
हा, अजून?
आणि आम्ही चार दोस्त.
हा, चार दोस्त. त्या दोस्ताचे नाव?
अजून मी पहिलं मान नाव घ्या हो.
हां, बोला.
वनवी काळे.
हां.
बरोबर.
हां.
नंतर इजू अण्णा, इजू कवडे.
हां.
हां, तो तिसरा कैलास कवडे, कैलास गायके.
हां.
हो. आणि योगेश कवडे.
हं.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.